नमस्कार मित्रांनो, Tech with Rahul या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांकरिता नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्प म्हणजेच पोकरा टप्पा दुसरा ही योजना या ठिकाणी आता राबविण्यास सुरुवात झालेली आहे. या योजनेकरिता ऑनलाईन पद्धतीने अर्ज स्वीकारणे या ठिकाणी सुरू झालेले आहेत. मित्रांनो, जाणून घेऊयात पोकरा 2 म्हणजेच पोकरा दुसरा टप्पा काय आहे, त्याचे फायदे कोणाला मिळणार आणि या योजनेकरिता कोणकोणत्या गावांची निवड ही झालेली आहे. मित्रांनो, पोकरा 2.0 म्हणजेच पोकरा 2 योजनेमधून शेतकऱ्यांना विहीर, शेततळे, ठिबक सिंचन, तुषार सिंचन अशा सिंचन सुविधेकरिता मोठ्या प्रमाणात अनुदान मिळविता येते. मित्रांनो, यासोबतच कृषी यांत्रिकीकरण या घटकांतर्गत तुम्हाला ट्रॅक्टर, पॉवर टिलर व ट्रॅक्टर चलित व मनुष्यचलित शेती अवजारांकरिता सुद्धा अनुदान हे मिळविता येते. तसेच कृषी अवजार बँक यामध्ये ट्रॅक्टर व ट्रॅक्टर चलित अवजारांचा सुद्धा समावेश होतो. त्यानंतरच मित्रांनो, फळबाग लागवड व फळबागेकरिता सिंचन सुविधा उपलब्ध करून देण्याकरिता सुद्धा पोकरा योजनेतून मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान हे दिल्या जाते. यासोबतच मित्रांनो, शेतमाल प्रक्रिया उद्योग यामध्ये डाळ मिल, क्लिनिंग युनिट अशा घटकांकरिता सुद्धा अनुदान हे दिल्या जाते. मित्रांनो, सर्वात जास्त अनुदान पोकरा योजनेतून मिळणारा घटक म्हणजे शेडनेट आणि पॉलीहाऊस हा आहे. या घटकाकरिता खूप मोठ्या प्रमाणामध्ये अनुदान पोकरा योजनेतून मिळविता येते. मित्रांनो, पोकरा योजनेमधून शेळीपालनकरिता सुद्धा अनुदान हे दिल्या जाते. पोकरा ही योजना महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांकरिता मात्र नाही. या योजनेच्या दुसऱ्या टप्प्याकरिता आधी राबविलेली जी गावे होते म्हणजे पोकरा 1 ज्या गावांमध्ये राबविल्या गेलेली होती ती गावं सोडून आता 21 जिल्ह्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. या जिल्ह्यातील सुद्धा सर्व गावांचा समावेश या योजनेकरिता नाही. यातील काही गावांचाच समावेश या योजनेकरिता म्हणजे पोकरा 2 करिता करण्यात आलेला आहे. मित्रांनो, आता आपले गाव पोकरा योजनेमध्ये समाविष्ट आहे का हे कसे ऑनलाईन तपासायचे याबाबत या ठिकाणी आता आपण माहिती पाहूया.
मित्रांनो, आपले गाव पोकरा टप्पा 2 करिता पात्र आहे का हे पाहण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये या ठिकाणी ही जी वेबसाईट दिलेली आहे या वेबसाईटला तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. मित्रांनो, या वेबसाईटची लिंक आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा मी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, ही वेबसाईट ओपन झाल्यानंतर अशा प्रकारचा या ठिकाणी एक पॉपअप आवाहन नावाने येईल, तर याला या ठिकाणी क्लिक करून अशा पद्धतीनं बंद करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी वरती तुम्हाला आमच्याविषयी हा पर्याय दिसेल. यावरती क्लिक केल्यानंतर खाली तुम्हाला प्रकल्पातील गावे हा पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी तुमचा जिल्हा निवडायचा आहे. जिल्हा निवडल्यानंतर मित्रांनो, पुढे या ठिकाणी सिलेक्ट सब डिव्हिजन हा पर्याय आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये समाविष्ट असलेले जे काही सब डिव्हिजन आहे ते या ठिकाणी दिसून येतील.
तुमचा तालुका कोणत्या सब डिव्हिजन अंतर्गत येतो तो पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे. त्यानंतर मित्रांनो समोर सिलेक्ट तालुका हा पर्याय या ठिकाणी दिलेला तुम्हाला दिसून येईल, तर या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर डिव्हिजन अंतर्गत जे तालुके समाविष्ट आहे त्याच तालुक्यांची नावं या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. तर या ठिकाणी आपण तालुका सिलेक्ट करूयात. त्यानंतर खाली गावांची यादी हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर लगेचच तुम्हाला तुमच्या तालुक्यामध्ये कोणकोणत्या गावांचा समावेश करण्यात आलेला आहे ते या ठिकाणी तुम्हाला दाखवण्यात येईल. या ठिकाणी खाली तुम्ही व्हिलेज नेम मध्ये गावाची नावे या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी एका पेजवरती 10 गावांची नावं दिलेली आहे. त्यानंतर खाली या ठिकाणी तुम्ही नेक्स्ट वरती क्लिक करून पुढील पेज अशा पद्धतीने तुम्ही ओपन करू शकता. मित्रांनो, या गावांच्या नावाची यादी तुम्हाला डाउनलोड करायची असेल तर इथे एक्सपोर्ट टू एक्सेल हा पर्याय दिलेला आहे, यावरती क्लिक करून तुम्ही एक्सेल फॉर्मॅटमध्ये या गावांच्या नावाची यादी सुद्धा डाउनलोड करू शकता. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी तुमच्या गावाचा समावेश पोकरा टप्पा 2 मध्ये झालेला आहे किंवा नाही हे तुम्ही अशा प्रकारे तपासू शकता. मित्रांनो, या ठिकाणी ज्या गावांची नावाची यादी आपल्याला दिसत आहे या गावातील शेतकऱ्यांनाच पोकरा टप्पा 2 या योजनेचा लाभ हा लागू होतो. इतर शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ हा घेता येणार नाही.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पण तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणी आणि कुटुंबीय आणि शेतकरी बांधवांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या योजनेचा लाभ हा घेता येईल. तर चला लवकरच भेटूया अशाच एका नवीन माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.